बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आम्ही सावंतवाडीकर मित्रमंडळ आयोजित नरकासूर स्पर्धा 2025 मोठ्या उत्साहात पार पडली. खुला गट आणि बालगट या दोन्ही गटात अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. शेकडोंच्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. मोठ्या गटात चिताराळी बॉईज यांनी तर लहान गटातून युनिक बॉईज सालेवाडा यांनी प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावलं. दोन गटात ही स्पर्धा पार पडली. भाजप युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत स्पर्धेचा शुभारंभ झाला. लहान गटात प्रथम क्रमांक युनिक बॉईज सालेवाडा यांनी प्राप्त करत 10,000, द्वितीय बालगोपाळ माठेवाडा यांनी 7,000 तर तृतीय क्रमांक खासगीलवाडा बॉईज यांनी प्राप्त करत 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. मोठ्या गटात चिताराळी बॉईज यांनी प्रथम क्रमांक पटकावत 25,000चं बक्षीस जिंकलं. द्वितीय क्रमांक माठेवाडा बालगोपाळ मित्रमंडळ यांनी 15,000 तर दळवीवाडा युवक कला क्रीडा मंडळ माझगाव यांनी तृतीय क्रमांक पटकावत 10,000च्या बक्षिसाचा मान पटकावला. माठेवाडा मित्रमंडळ आणि झकास मित्रमंडळ वैश्यवाडा यांनी उत्तेजनार्थ पारितोषिके पटकावली. सावंतवाडीतील शिवरामराजे भोसले पुतळा ते सारस्वत बँकेपर्यंतच्या मार्गावर मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडली. यावेळी विशाल परब, वेदिका परब, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, सावंतवाडी मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, सुहास गवंडळकर, तालुका अध्यक्ष बाळू देसाई, विनोद राऊळ, अजय गोंदावळे, मोहिनी मडगावकर, आनंद नेवगी, दीपाली भालेकर, दिलीप भालेकर, विशाल सावंत, हितेन नाईक, केतन आजगावकर, अमित परब उपस्थित होते.